नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5 हा कार्यक्रम खूप प्रसिद्ध बनत चाललेला आहे, कारण या शोची खासियतही तसं आहे. बिग बॉस मराठीच्या घरात सुरुवातीला शरीराने दोन स्ट्रॉंग व्यक्ती, मेन म्हणजे अरबाज आणि वैभव यांची एंट्री झाली होती. अरबाज आणि वैभव एकमेकाविरुद्ध कधीही उभे राहिले नाहीत, पण प्रेक्षकांची तशी अपेक्षा होती की बाबा ते एकमेकाविरुद्ध काहीतरी उभे राहतील. पण वैभव अरबाजच्या मैत्रीसाठी नेहमी त्याच्या मागे राहिल्याचं दिसलं. वैभव चव्हाण हा स्वतंत्र काही खेळ खेळत नव्हता असं प्रेक्षकांना जाणवलं आणि ते प्रेक्षकांना दिसलं नाही, त्यामुळे त्याला अखेर घराबाहेर जावं लागलं. त्यानंतर अरबाजशी टक्कर देण्यासाठी एंट्री झाली ती म्हणजे Wild Card सदस्य संग्राम चौगुले यांची. सुरुवातीला त्यांनी चांगलं म्हणजे पहिल्या दिवशी त्यांनी चांगलं आपलं हे दाखवलं, म्हणजे धैर्य दाखवलं. त्यांनी अरबाज विरोधात निकी विरोधात असं गेल्यासारखं दिसलं. पण त्यानंतर मात्र संग्राम चौगुले हे अरबाज विरोधात काही काम किंवा कार्यक्रम करताना किंवा शो करताना किंवा खेळ करताना काही दिसत नाहीत. त्यामुळे जसे रितेश देशमुख म्हणाले होते की Wild Card सदस्य संग्राम चौगुले हे Wild Card नसून हे माइल्ड कार्ड आहेत आणि तशा पद्धतीने शो चाललेला आहे. प्रेक्षकांच्या खूप अपेक्षा असतात, पण संग्राम चौगुले हे खूप शांत आहेत, ते काही जास्त काम करताना दिसत नाहीत. मे बी त्यांना काहीतरी लिमिटेड पिरियडसाठी त्या कार्यक्रमामध्ये एंट्री मिळाली असेल, मे बी त्यामुळे ते तसे करत असतील. पण प्रेक्षक खूप नाराज आहेत, ते काहीच असं काम करत नाही. त्यामुळे सगळे नेटकरी कमेंट करत आहेत की संग्राम चौगुले हे अरबाज 3 आहेत. जसं वैभवला म्हणत होते की वैभव हे अरबाज 2 आहे, तशाच पद्धतीने संग्राम चौगुले हे अरबाज 3 आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला कमेंटच्या माध्यमाने कळवा. संग्राम चौगुले यांनी शो मध्ये चांगलं सहभाग दाखवायला पाहिजे, नाहीतर काय उपयोग नाही, मजा येणार नाही. असे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा भेटू.